त्यांच्यावर एफ आर दाखल करून त्यांना अटक व्हायला पाहिजे. माहिती जर कोण लपवत असेल तर तो क्राईम होतो. त्यांना अटक करायला पाहिजे आणि माहिती घ्यायला पाहिजे. दंगलीचा आधार सांग.
होऊ शकते.
त्यांचं म्हणणं नाही म्हणू शकत कोण.
पोलीस
इथे दंगल होणार, प्रूफ द्यावा लागतो. कशी दंगल कोण करणार?
जातीय तेढ निर्माण
स्टेशनला अलर्ट अलर्ट मोडवर
ऐकून घ्या. राजकीयदृष्ट्या संपलेले लोक का बोलतायत आता कळत नाही. घरात बसला पाहिजे.
प्रकाश आंबेडकरांना अटक करावी असं तुमचं मत आहे का मग?
पण जातीय तेढ निर्माण होतोय ना पण साहेब.
मी कुठे म्हणालो काय क्राईम झाला असेल तर करावा.
पोलीस स्टेशनला म्हणजे अलर्टचं सगळं सांगण्यात आलेलं आहे. त्यांनी तारीख सुद्धा सांगितली, म्हणजे तीन तीन डिसेंबर नंतर तर दहा याच्यामध्ये कुठेही मोठी दंगल होऊ शकते असं ते सुद्धा सांगतायत.
दहा डिसेंबर.
म्हणजे अशी परिस्थिती आहे का राज्यामध्ये?
त्यांच्यावर एफ आर दाखल करून त्यांना अटक व्हायला पाहिजे. माहिती जर कोण लपवत असेल तर तो क्राईम होतो. त्यांना अटक करायला पाहिजे आणि माहिती घ्यायला पाहिजे. दंगलीचा आधार सांग.
साहेब, त्यांचं म्हणणं असं होऊ शकते.
त्यांचं म्हणणं नाही म्हणू शकत कोण.
पोलीस
इथे दंगल होणार, प्रूफ द्यावा लागतो. कशी दंगल कोण करणार?
नाही, जातीय तेढ जातीय तेढ निर्माण
सरकारने असं पोलीस स्टेशनला अलर्ट अलर्ट मोडवर.
ऐकून घ्या. राजकीयदृष्ट्या संपलेले लोक का बोलतायत आता कळत नाही. घरात बसला पाहिजे.
प्रकाश आंबेडकरांना अटक करावी असं तुमचं मत आहे का मग?
पण जातीय तेढ निर्माण होतोय ना पण साहेब.
मी कुठे म्हणालो काय क्राईम झाला असेल तर करावा.
सर, काल सांगलीमध्ये प्रकाश आंबेडकरांनी टिपू सुलतान यांच्या फोटोला पण हार घातलेला होता, त्यावरनं पण बराच वाद निर्माण झाला.
आम्ही आज विकसित भारत संकल्प यात्रा जनतेपर्यंत योजना पोचवण्यासाठी होती, टिपू सुलतानबद्दल नव्हती. आणि मग असे विषय मी काढू इच्छित नाही ज्याच्यावर आताच बोलतात दंगली होतील, दंगली होतील अशी वातावरण निर्मितीला आपण प्रोत्साहन देऊ नये. आम्ही ज्या चांगल्या गोष्टीसाठी जमलो आहोत त्या मोदीजीने सांगितलं ते विचार तुम्ही पोचवावे, आम्हाला मदत करावी असं मला वाटतं.
सर, पाच राज्यांच्या निवडणुकीबद्दल काय तुमचं प्रेडिक्शन आहे? काय निकाल लागू शकतात?
मी आता पुण्यात आलो आहे, बघतोय इथे ज्योतिषी कोण आहे का, आणि मग त्यांना विचार ॲडवाईस घेईन आणि बोलेन.
सर प्रकाश आंबेडकर सर प्रकाश आंबेड
नाही, पण तुम्हाला वाटतं भाजपसाठी खूप मोठी भाजपसाठी खूप मोठी निवडणूक आहे. तुम्ही एक भाजपले मोठे नेते आहात.
भाजप मोठी समजत नाही, सोप्यात सोपी निवडणूक समजून भाजप नेहमी लढत असते.
सर प्रकाश आंबेडकरांविषयी आपण जे म्हणलं की त्यांना जर दंगलीची माहिती असेल तर त्यांनी ती द्यावी किंवा त्यांच्यावर मग अटकेची कारवाई करावी असं आपलं मत आहे.
हा, अरे बघा, त्यांनी नाही कोणीही इथे गुन्हा घडणार आहे, दंगल आहे असं म्हण म्हणाल्यानंतर पोलिसांनी त्याला दखल घ्यायची असते. प्रकाश आंबेडकरसाठी नाही. तुम्हाला काय माहिती आहे कोण दंगल करणार आहे, याच्या मागे कोण आहे, त्यांना अटक करून पुढे भविष्यात दंगल घडू नये प्रिकॉशन घेणं हे कायदा आणि सुव्यवस्थेचं काम आहे पोलिसांचं.
चोवीस तारीख ही शेवटची तारीख आहे, राज्य सरकारने पण दिलेली आहे जरांगेंना आरक्षणाच्या संदर्भात.
मला माहित नाही,
तुम्हाला वाटतंय होईल चोवीस तारखेपर्यंत?
मला काय वाटत नाही. मी काय भविष्यवाणी नाही, वाटतं दिसतं असं सांग. मी कधी असे
तुमचा अभ्यास काय सांगतो? तुम्ही स्वतःच आरक्षण दिलं होतं.
मराठ्यांना आरक्षण कशा पद्धतीने?
ऐकून घ्या, मराठ्यांना आरक्षण प्रत्येक नेत्याची मागणी वेगळी आहे. मी मागाशी एवढं स्पष्ट केलं, कोणाचं आरक्षण काढून मराठ्यांना आरक्षण न देता बावन्न टक्क्याच्या वर भारतीय घटनेच्या पंचवीस पंधरा चार प्रमाणे आरक्षण द्यावं, मागास आयोगाकडे पाठवावं, सर्वेही व्हावा आणि सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक मागासलेल्या मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं, या मताचा मी आहे.
सर, तुम्ही आता म्हणालात की मंत्रिमंडळातील मंत्र्यांनी दोन समाजामध्ये झुंज लावू नये. दुसरीकडे जरांगे पाटील त्यांच्या भाषणामध्ये म्हणतात की आरक्षण नसल्यामुळे,
मंत्र्यांनी म्हणालो नाही, नेत्यांनी.
दुसरीकडे जरांगे पाटील असे म्हणतात की ज्यांची लायकी
कोण आहे मला माहित नाही, मी ओळखत नाही हो त्यांना. कशाला तुम्ही नाव ते ते कोण आहे, काय त्याचा जातीचा हे आहे हो अभ्यास आहे, सांगा सांगा कुठले घट मराठा आरक्षण घटनेच्या कुठल्या कलमाने द्यावं विचारून या ना. कोणतरी तुम्हाला फोन करतं, गपचूप बघतं आणि मला प्रश्न, माझं लक्ष असतं असं एवढं. मला बरीच वर्ष आली राजकारणात हो.
राणेसाहेब रत्नागिरी
महाराष्ट्रातील राजकीय सगळी पदं मला मिळाली, शेवटचं पद दिल्लीला आहे.
राणेसाहेब राणेसाहेब भुजबळ सारखी राजीनाम्याची मागणी करतायत आरक्षणाच्या मुद्द्यावरून.
राणेसाहेब रत्नागिरी
भुजबळ वारंवार म्हणतात की मी राजीनामा द्यायला केव्हाही तयार आहे.
तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांचा प्रश्न आहे.
सर, आमदारांच्या अपात्रतेबाबतची जी सुनावणी आहे, खरं तर नार्वेकरां नार्वेकरांसोबत जी सुना समोर सुनावणी होती आहे, आता एक तारखेला उद्धव ठाकरेंच्या आमदारांची सुनावणी संपून शिवसेनेचे जे आमदार आहेत शिंदे गटाचे त्यांची सुनावणी होणार आहे.
वा,
काय वाटतं साहेब, काय होईल या सगळ्या सुनावणीनंतर? सरकार राहील जाईल, काय वाटतं महाराष्ट्रात?
किती वर्ष पत्रकारिता आहे,
सर चार ज्युनियर आहे, ज्युनियर.
कुठली कॉशी ज्युडिशरी जेव्हा चौकशी होते त्याचा निर्णय बाहेर फोडायचा नसतो, तेही फोडू शकत नाही. नार्वेकर आज सांगू शकत नाही मी काय निर्णय देणार आहे, मग त्या निर्णयाला काय अर्थ नाही. आता निर्णय जवळ आलाय ना, तुम्हाला ब्रेकिंग न्यूज संधी आहे, वाट बघा.
नाही, पण तुमचा एवढा मोठा अनुभव आहे दांडगा, तुमचा अंदाज काय सांगतो, काय होईल?
काय breaking news
दांडगाव जो चूक करण्यासाठी दांडगाव माझा अनुभव वापरत नाही मी, नाही वापरत.
बरं राणेसाहेब, एक शेवटचा प्रश्न.
हो ते
रत्नागिरी रत्नागिरी जिल्ह्यातल्या काही मंदिरात कपड्यावर निर्बंध लावण्यात आले, त्याविषयी तुम्हाला काय वाटतं, योग्य आहे नाही?
नाही, मला माहित नाही, ऐकीव बातमीवर मी नाही बोलत, मला
नाही, पत्रकार
असं योग्य आहे का?
माहित नाही.
पण
परिषद घेतली तुमच्या कोकणातल्या आठ दिवसापूर्वीच आहे,
असं मी कोकणात नसतो ना, दिल्लीला असतो. पुण्यावरून मी दिल्लीवरून पुण्याला आलोय.
पण असं झालं असेल तर योग्य आहे का?
तिकीट टाकू का?
पण असं झालं असेल तर योग्य आहे का?
हा, अहो कश कशाबद्दल निर्बंध, कशा प्रकारचे, काहीच माहित नाही.
सर, बॅलेट पेपरच्या बाबतीतचा एक
आणि मी सांगू हाय माझं हे
आठ दिवसापूर्वीची बातमी तुमच्या कोकणातली आहे म्हणून तुम्हाला विचारतोय.
असू दे ना, कोकणातली पडताळणी करणं माझं काम आहे. खरी खोटी कशी पत्रकार सांगतात ते सांग.
दिल्लीतला शेवटचा धन्यवाद. माझा शेवटचा दिल्लीतलं ते शेवटचं पद कोणतं आहे सर?
आ?
दिल्लीतलं ते शेवटचं पद कोणतं आहे तुम्ही जे आता म्हणालात?
विकसित भारत संकल्प यात्रेच्या निमित्ताने
हे पद आहे ना, वरिष्ठ ठरवतात, मी ठरवत नाही. चला, बाय.
विकसित भारत संकल्प यात्रेच्या निमित्ताने आज कसबा मतदार.